बुद्धीची, सुख समृद्धीची देवता असलेल्या श्री गणेशाचे आगमन होणार. गणरायाला घरी आणण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. श्री गणेशाचा जन्म मध्यान्ह काळामध्ये झाल्याने दुपारची वेळ गणेश पूजनासाठी शुभ आहे. गणरायाची प्रतिष्ठापना नेमकी कधी करावी याबाबत ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ दाकरू सोमण यांनी माहिती दिलेली आहे, पाहूया.
तर शनिवारी 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 22 मिनिटांपासून दुपारी 1 वाजून 50 मिनिटांपर्यंत मध्यान्ह काल आहे. तर या वेळेत गणेश पूजन करायला पाहिजे. पण सर्वांना हे शक्य होईल असं नाही. तर प्रातःकालपासून म्हणजेच पहाटे 4 वाजल्यापासून मध्यान्हकाल संपेपर्यंत म्हणजे दुपारी 1 वाजून 50 मिनिटांपर्यंत गणेश पूजन करायला पाहिजे.
गणेशोत्सव साजरा करताना कोणती काळजी घेतली पाहिजे याबाबत सांगतायत ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ दाकरू सोमन, पाहूयात.
आरती म्हणताना मोठ्यानं ओरडून म्हणायची नाही, शुद्ध म्हटली पाहिजे आणि आर्तव स्वरामध्ये ती म्हटली पाहिजे, हृदयापर्यंत पोचली पाहिजे. म्हणून ध्वनी प्रदूषण होणार नाही. कारण वृद्ध लोक असतात, आजारी लोक असतात, त्यांना त्रास होता कामा नये, याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि काही वेळा अगरबत्ती केमिकलच्या असतात, श्वसनाचे विकार असतात, त्यांना वायू प्रदूषणाचा त्रास होतो, त्यांच्यासाठी सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
विसर्जन करताना जलप्रदूषण न करण्याचं आवाहन सुद्धा खगोलशास्त्रज्ञ सोमण यांनी केलेलं आहे, पाहूयात.
पूर्वीच्या काळी गणेश मूर्ती कमी होत्या, गणेश भक्त कमी होते, आता संख्या वाढलेली आहे गणेशोत्सवाची. अर्थात त्यामुळे मूर्तींचं विसर्जन पाण्यामध्ये करताना सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. नगरपालिका आणि महानगरपालिका, ग्रामपंचायत यांनी कृत्रिम तलाव केलेले आहेत, त्याच्यामध्ये विसर्जन केलं पाहिजे. आणि मूर्ती छोटी पाहिजे पण भक्ती मोठी पाहिजे, श्रद्धा मोठी पाहिजे, त्याचे गुण आपल्या अंगामध्ये आणण्याची शक्ती आपली मोठी पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. जलप्रदूषण होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे.
कोणत्या काळामध्ये गणरायाची पूजा केली पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन करत होते खगोलशास्त्रज्ञ सोमण, ते आपण पाहत होतो.